seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात बदलता अंदाज देणार आहे. आपण बघतो की महाराष्ट्रामध्ये विरळ ढगाळ परिस्थिती आहे. बंगालच्या उपसागराच्या दक्षिणेला मोठ्या प्रमाणात बदल होत आहेत. संपूर्ण भारतात विरळ ढगाळ परिस्थिती असून थोडं उत्तर प्रदेशच्या दरम्यान एक WD आहे आणि अतिउत्तरेला एक WD आहे. ही सध्याची सिच्युएशन आहे. सध्या आपण भारतातील मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पडणाऱ्या पावसाचा अंदाज घेतला तर थोडं विदर्भाच्या आजूबाजूने मेघगर्जना होते. इतरत्र भारतातील मेघगर्जनेचं वातावरण सध्या कमी झालेलं आहे. उन्हाळा आहे, मे महिना आहे. मॅक्झिमम टेम्परेचर म्हणजेच उष्णतामानाचा अंदाज बघणं आवश्यक आहे. आज 10 तारखेला फारसं उष्णतामान असणार नाही. 11, 12, 13, 14, 15, 15 तारखेपर्यंत तरी विशेष वातावरण नाही आहे. 16लाही विशेष वातावरण नाही. 17 तारखेपासून किंवा 18 आणि 19 तारखेला थोडं विदर्भामध्ये उष्णतामान वाढेल आणि तसंच आपण थोडं राजस्थान, पंजाब, हरियाणा, दिल्ली, मध्य प्रदेशच्या काही भागात, छत्तीसगड, ओरिसा आणि झारखंडमध्ये उष्णतामान वाढण्याची शक्यता आहे. GFS मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर अजूनही महाराष्ट्रामध्ये विरळ ढगाळ परिस्थिती आहे. गुजरातवरील वातावरण काही प्रमाणात अजूनही आहे आणि थोडं मध्य प्रदेश म्हणजेच विदर्भाच्या पूर्व भागात, छत्तीसगड, मध्य प्रदेशचा पूर्व भाग, उत्तर प्रदेश असेही एक ट्रफ आहे. त्यानंतर आता आपण या ठिकाणी बघू शकतो की या पद्धतीने आपल्याला एक ट्रफ दिसते. या ठिकाणची म्हणजे गुजरातवरील चक्राकार स्थिती काही अंशाने इथं अरबी समुद्रात सरकलेली आहे. सध्या या ठिकाणी WD आहे, त्यामुळे त्या एक सर्क्युलेशन या ठिकाणी तयार झालेलं आहे. त्यामुळे एकूणच काही हवामान प्रणालीच अजून सक्रिय आहेत, मात्र पावसाचा जोर हा थोडा कमी झालेला आहे या ठिकाणी. मात्र हवामानातला बदल आपण बघतो. बंगालच्या उपसागरात दक्षिणेला पावसाळी प्रमाण वाढते. अरबी समुद्रातील चक्राकार स्थिती थोडी प्रबळ होण्याची शक्यता आहे.
अरबी समुद्रामध्ये या ठिकाणी जी चक्राकार स्थिती ती आणखी पॉवरफुल होईल. परंतु विशेष म्हणजे 11 तारखेचं वैशिष्ट्य महाराष्ट्रात, मध्य प्रदेशमध्ये, तेलंगणा आणि कर्नाटकमध्ये, छत्तीसगडमध्ये पावसाचं प्रमाण वाढणार आहे. 12 तारखेला देखील आपण जर निरीक्षण केलं तर अंदमानामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाळी परिस्थिती तयार झालेली आहे आणि त्यामुळे मान्सूनसाठी पूरक अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार झालं आहे. त्याच वेळेस आपण हेही बघतो की जी चक्राकार स्थिती अरबी समुद्रामध्ये होती ती काही अंशाने मुंबईच्या आजूबाजूने सरकते आहे आणि त्यामुळे या सर्व भागात म्हणजे गुजरातचा काही भाग, महाराष्ट्राचा, मध्य प्रदेशचा काही भाग या ठिकाणी पावसाळी प्रमाण वाढणार आहे. हे पावसाळी प्रमाण 13 तारखेलाही वाढणार आहे आणि 13 तारखेलाही अंदमानात आपण पावसाळी प्रमाण वाढलेलं बघतो आहोत. 14 तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाची परिस्थिती कायम असणार आहे. आपला अंदाज आहे की 14 तारखेला साधारण आपला अंदाज आहे की 14 तारखेला मान्सून अंदमानात दाखल होण्यासाठी सर्व दृष्टीने अनुकूल परिस्थिती आहे. सुरुवातीला अंदमानाच्या दक्षिणेला मान्सूनचा प्रवेश होतो आणि मग तो मजल दर मजल पुढे सरकत जातो. 15 तारखेला महाराष्ट्राच्या दक्षिणी भागातून पावसाचं प्रमाण अधिक वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात 16 तारखेलाही काही विभागात जोरदार पाऊस असणार आहे. महाराष्ट्राचा उत्तरेकडील भाग थोडा आणि विदर्भाच्या भागात पाऊस कमी असेल. महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात देखील पावसाचं प्रमाण 17लाही असणार आहे आणि जो प्रभाव अंदमानात आहे तो थोडा उत्तरेला सरकण्यास म्हणजे मान्सूनची प्रगती होण्यास मदत होईल. अंदमानात असलेलं हे वातावरण काही अंशाने या बाजूने सरकतंय, म्हणजे मान्सूनची प्रगती होते असं म्हटलं तरी चालेल. दक्षिण भारतामध्ये आणि महाराष्ट्राच्या दक्षिणी भागात पावसाचं वातावरण हे 19 तारखेलाही असणार आहे. ECMWF मॉडेलच्या अंदाजामध्ये काय बदल होतो ते आपण बघणार आहोत. अरबी समुद्रात अजूनही हलकी चक्राकार स्थिती आहे. 10 तारखेला भारतामध्ये फारसं पावसाळी वातावरण नाही, थोडी ढगाळ परिस्थिती कोकण किनारपट्टीला असणार आहे. थोड्याफार विभागात स्थानिक वातावरण तयार होईल. कोकण किनारपट्टीला 11 तारखेपासून पावसाचं प्रमाण वाढण्यास अनुकूल स्थिती निर्माण होते.
12 तारखेपासून महाराष्ट्रात पावसाळी प्रमाण वाढेल असा सर्वच मॉडेलचा अंदाज आहे. 13 तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिण भागामध्ये, म्हणजे आपण या विभागात बघतो, आपण यापूर्वी त्यावर मार्क केलंय, हा दक्षिणी भाग येतो तसा या भागात मान्सूनसाठी अनुकूल परिस्थिती निर्माण होते. शिवाय आपण हेही बघतो की याच दरम्यान बहुतांश अरबी समुद्राचा दक्षिणी भाग देखील पावसास पूरक तयार झाला आणि यातून जसा हा भाग जोडला जाईल तसा मान्सूनची पुढची प्रगती व्हायला सुरुवात होणार आहे. 13-14 तारखेलाच मान्सूनचा प्रवास सुरू होईल. दरम्यान महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात पावसाचा जो अंदाज आपण व्यक्त केला आहे तो कायम आहे. 15 तारखेला देखील कर्नाटक, तेलंगणा आणि महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण आहे. गोव्यापासून 16 तारखेला देखील हे वातावरण कायम आहे आणि याचं मुख्य कारण या ठिकाणी असलेले एक सिस्टम ही महाराष्ट्रावर पाऊस देण्यास कारणीभूत ठरते. प्रत्येक दिवशी ह्या वातावरणात वाढ होते. 18 तारखेला देखील आपण बघतो महाराष्ट्रासहित दोन्ही समुद्राच्या दक्षिण भागात मोठं पावसाळी वातावरण आहे. 19 तारखेला यात वाढ होते. 20 तारखेला यामध्ये मोठी वाढ होणार आहे. आणि एकूण असं दिसतंय की 20 तारखेपर्यंत जर मान्सून बंगालच्या उपसागरात अंदमानात दाखल झाला तर त्याची प्रगती बऱ्यापैकी 20 तारखेपर्यंतच होणार आहे. 21 तारखेला आपण बघतो अंदमानाच्या भागातून बऱ्याच अंशाने मान्सूननी प्रगती केलेली असेल आणि महाराष्ट्रामध्ये जे वातावरण दाखवलं जातं आहे किंवा दक्षिण भारतात जे वातावरण दाखवलं जातं आहे ते अतिशय प्रभावी आहे. 23 तारखेपासून महाराष्ट्रातूनही पावसाळी वातावरण हे पुढे गुजरात किंवा मध्य प्रदेशकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे हवामानामध्ये अतिशय सकारात्मक असे बदल होत आहेत. जवळपास 24 तारखेपर्यंतचा आपण जेव्हा अंदाज बघतो तेव्हा आपल्याला स्पष्टपणे जाणवत आहे की बंगालच्या उपसागरात आणि अरबी समुद्राच्या दक्षिणेला मोठं पावसाळी क्षेत्र राहील. दरम्यानच्या काळात दररोज महाराष्ट्रामध्ये पावसाचं प्रमाण वाढत राहणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात काही भाग असे असतील की ज्या ठिकाणी मे महिन्यामध्येच मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला असेल. यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे मान्सून लवकर येईल आणि मान्सूनची 24 तारखेपर्यंतच बऱ्यापैकी प्रगती झालेली असेल राहणार आहे.
11 तारखेला या वातावरणात वाढ होईल, कारण अरबी समुद्रात असलेली चक्राकार स्थिती ही किनारपट्टी भागावर परिणाम करण्याची शक्यता आहे. नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर पश्चिम, पुणे, सातारा, सांगली, संपूर्ण कोकण किनारपट्टीचे जिल्हे आणि कोल्हापूरमध्ये काही विभागात पावसाची शक्यता आहे. आपण बघतो की मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, विदर्भाच्याही काही भागात आणि पश्चिम महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी प्रमाण 12 तारखेला वाढण्याची शक्यता आहे. आपण बघतो की छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, सातारा, पुणे या विभागात पावसाचं प्रमाण 13 तारखेला अधिक राहण्याची शक्यता आहे. आणि आपण अगदी बघतो की बीड, नांदेड, परभणी, वाशिम, हिंगोली, लातूर, परभणी, लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली भागात देखील 13 तारखेला उशिरा पावसाचं प्रमाण वाढू शकतं आणि रात्री देखील 13 तारखेला पावसाळी प्रमाण असणार आहे. अगदी पहाटे देखील काही विभागात पाऊस पडेल. आपण 14 तारखेपर्यंत अंदाज बघणार आहोत आणि 14 तारखेला देखील दुपारनंतर महाराष्ट्राच्या अगदी विदर्भासहित अनेक भागात पावसाचा अंदाज कायम आहे. त्यामुळे हवामान आहे, बदल सातत्याने होत असतात, परंतु आपण अंदाज असा केलेला आहे की यावर्षीचा मे महिना महाराष्ट्रातील काही विभागांना जास्त पाऊस देऊन जाणार आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.